दिल्ली येथे सुरू असलेल्या शेतकरी आंदोलनाच्या समर्थनार्थ माजी नगराध्यक्ष शैलेंद्र पाटील आणि दीपक सलामपुरिया आणि त्यांचे सहकारी यांनी 2 दिवसीय उपास आंदोलन केले. या आंदोलनाला विविध माध्यमातून समर्थन सामान्य जनतेने, शेतकऱ्यांनी दिले. तसेच अनेक राजकीय व्यक्तींचा या आंदोलनाला पाठिंबा मिळाला. यात माजी आमदार राणा दिलीप कुमार सानंदा, काँग्रेसचे जळगाव जामोद पक्षनेत्या स्वाती वाकेकर, श्याम उमाळकर, राहुल बोंद्रे, राष्ट्रवादीचे भूषण दाभाळे यांनी आंदोलनाच्या शेवटच्या दिवशी उपस्थित राहून आपले समर्थन जाहीर केले. संपूर्ण आंदोलनाला आपापल्या परीने प्रसिद्धी देण्याचा प्रयत्न केला, परंतु सरतेशेवटी आंदोलनाच्या समर्थनार्थ आलेल्या काही नेत्यांनी मीडियावर बोट ठेवत टीकात्मक भाष्य केले. केंद्र सरकारवर तोंडसुख घेतले. उपवासकर्त्यांनी गांधी चौक ते तहसील कार्यालयात रात्री 8 वाजता ट्रॅक्टर रॅली काढून हे कायदे रद्द करण्याचे निवेदन तहसीलदार शिल्पा बोबडे यांना दिले आणि हे कायदे जर रद्द केले नाही तर संपूर्ण महाराष्ट्र काँग्रेस आणि आमचे नेते असेच आंदोलन करणार असा सरकारला इशारा दिला. महेंद्र मिश्रा, Vidarbha news, Shegaon.